कुंभ राशी दसऱ्याच्या अगोदर या तीन वस्तू घरातून बाहेर फेका. या वस्तू तुमच्या घराला स्मशान बनवत आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या घराला नकळत स्मशानासारखं रूप मिळालं आहे का? मित्रांनो, कुंभराशींच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात तुमचं खूप स्वागत आहे. तुम्ही असलेल्या तुमच्या घरामध्ये काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहेत. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकटे आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. मला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमचं नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण ह्या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसारही अपशकुनी आहेत. जर तुमच्या घराच्या कोपऱ्यात या तीन वस्तू पडलेल्या असतील तर कितीही मेहनत घेतली तरी आयुष्यात यश मिळत नाही. घरामध्ये आजारपण, कर्जबाजारीपणा, गरिबी आणि अकाली मृत्यू तुमच्या मागे लागतील. आणि गंमत म्हणजे चूक तुमच्या नशिबाची किंवा कर्माची नाही, तर या वस्तूंची आहे. तुमच्या नशिबाची किंवा कर्माची नाही चूक, तर या वस्तूंची आहे. चला तर मग जाणून घेऊया या तीन घातक चुकांबद्दल ज्या तुमच्या घरामध्ये आहेत या वस्तू. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधीकधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आपण जे त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूमुळे तुमचं घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होतं, सुखशांती नष्ट होते आणि संकटे वाढतात. ती व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्यांचे गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. गुरुजी अशा तीन गोष्टी उघड करणार आहेत ज्या तुमच्या घरात आहेत आणि तुमच्या गरिबीचे मूळ कारण आहे. हीच यावेळेस या वस्तू याच बाहेर काढल्या नाही तर तुमचे आयुष्य केवळ वाईटच घडत राहील. कधीकधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणं मनाला जड जातं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता, पण या मोहमायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर काढा. गुरुजी काय ते सांगणार आहेत त्याने तुम्हाला धक्का बसेल, पण याच गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातील बर्बादीपासून वाचू शकता. जर तुम्ही खऱ्या अर्थाने भगवान महादेवांचे भक्त असाल आणि इच्छित असाल की भोले बाबा तुमच्या घरात सुखशांती ठेवो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक लाईक व्हिडिओला नक्की करा. नंबर 1, काटेरी झाडे किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाडे किंवा एखादी वनस्पती घराच्या सजावटीसाठी तुम्ही काय करता, तुम्हीच काय, बरेच लोक काय करतात, वेगवेगळ्या वस्तू घरामध्ये आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुले किंवा झाडे वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही काटेरी गुलाबासारखी झाडे जर घरात ठेवली असतील तर वास्तुशास्त्रानुसार ती निषिद्ध मानली गेली आहेत. ही झाडे घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. आणि कधीकधी आपल्या एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला भेटवस्तू म्हणून काटेरी झाडे भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा आणि जवळचा शत्रू आहे. कारण काटेरी झाडं तुमचं घर स्मशान बनवू शकतं, हळूहळू सगळं काही नष्ट होऊ शकतं. सर्व प्रकारची काटेरी झाडे तात्काळ घरातून तुम्ही पहिली बाहेर काढा, नाहीतर तुमच्यावर मोठे संकट येऊ शकतं. नंबर 2 आहे तुमच्या म्हणजे दुसऱ्यांच्या वस्तू, जसे की छत्री असेल, चप्पल असेल. एक मोठे रहस्य त्याच्याबद्दल आता तुम्हाला सांगते, जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. गुरुजींचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू झाला आहे, हवामान कधीही बदलतं, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे गेला किंवा एखाद्या मित्रमैत्रिणीकडे गेला किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस भरपूर मोठा सुरू झाला. त्यावेळेस तुम्ही जाताना छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो छत्री घ्या, तुम्ही विचार करता ठीक आहे, परत उद्या देईन, परवा देईन, मी कधी पण ती छत्री रिटर्न माघारी देईन, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन येता आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलायला लागते. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर किंवा श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल असेल, छत्री असेल. या वस्तू नकारात्मकता वाढवण्याचे काम करतात. चप्पल आणि छत्री या छत्री अशा वस्तू आहेत की जी फक्त त्यांची मूळ मालकासाठी असलेली अशुभता शोषते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्यता, काळी शक्ती, दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागते. सरळ शब्दात सांगायचं तर दुसऱ्यांचं दुःख तुम्ही घरात घेऊन आलात हेच काही. काही वेळा चपलांबाबतही होतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली, तुम्ही म्हटला काय बिघडलं, उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतून देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाही. त्याच्या घरची सर्व दरिद्रता, दुःख, संकटे त्यांची चप्पल सोबत तुमच्या घरात येतात. मग काय तर तो माणूस पुढे जातो, तुम्ही मागे पाहता. तुम्ही जर ती छत्री 2-3 दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरलात तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडणे, तंटे, वादविवाद वाढतात, घरामध्ये अडचणी येतात, तुमचं आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं की हे सगळं अचानक कसं घडलं. तुम्ही ज्योतिषाकडे किंवा एखाद्या तांत्रिक मांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही.
गुरुजींनी एक फार मोठं सत्य उघड केलं आहे. जर लक्षात ठेवलं तर कधीच माघारी म्हणून पाहावे लागणार नाही. कुणाचीही चप्पल किंवा कुणाचीही छत्री घरामध्ये आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ परत त्या पावसाळा असतानाच घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे लक्षात ठेवा आणि ती छत्री रिटर्न माघारी नेऊन द्या. नंबर 3 आहे घरात चाललेली नकारात्मक ऊर्जा. आता घरामध्ये तुमच्या खराब हार किंवा शिळी फुले, इथेच व्हिडिओ हा अधिक गंभीर आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा दोन वस्तूंबद्दल बोलणार आहोत ज्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर ह्या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीही किंवा तुमची कधीच प्रगती होऊ शकणार नाही. तुमच्या घरात वारंवार सतत अडचणी येतील, पण पैसा येईल पण टिकणार नाही आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुम्ही भरपूर कमावता पण बचत कधीच होत नाही, पैसा हातात थांबतच नाही. तर त्यामागे कारण काय असू शकतं ते आता गुरुजी तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणं फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काही शिल्लक होणार नाही. तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटल, दवाखान्याचा खर्च, औषधे, अडीअडचणी तुमचा खिसा रिकामा करत राहील. हिंदू धर्मात दानाला अत्यंत पवित्र आणि देवता समान मानले जाते. जेवताना अन्न देवतेला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की थाळी त्यांना उठवायचे. पण घरातल्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधीही झाकून पाहिलं आहे का? कुठे काही खराब आणलं अन्न, बुरशी लागलेले पदार्थ, सडलेले पदार्थ तर पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस टँकर खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असेल. गोड पदार्थ, भाजलेले काही असो, ते खराब झालेले असे अन्न स्वयंपाकघरात असू नये. थोडक्यात काय तर शिळे अन्न, खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात ठेवू नका. जर काही खराब झालेले अन्न घरामध्ये असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं खूप गरजेचे आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाते. फ्रीज अनेक दिवसापासून धुतलेला नसतो, स्वयंपाकघरात थांबवलेले पदार्थ पडलेले असतात. तुमच्या घरामध्ये जर आंबवलेला एखादा पदार्थ असेल तर तो 2-4 दिवस झाला तसाच पडलेला असेल तर स्वयंपाकघर म्हणजे घराची ऊर्जा केंद्रस्थान असतं, जिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मक तिकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशालाही अडथळा आणते. स्वयंपाकघरात चढलेल्या बुरशीचा लागलेले पदार्थ, जुन्या गोष्टी, भांडी असा असता कामा नये. काही लोक भांडी वेळेवर धुवत नाहीत, सिंक पण 2 दिवस पडलेले असतात. ही सवयसुद्धा गरिबीचं कारण ठरू शकतं.
आम्ही आधीच सांगितलं होतं, स्वयंपाकघरामध्ये देवीचं स्थान आहे की स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधीही सडलेली, खराब झालेली खाद्यवस्तू, एखादा पदार्थ ठेवू नका. तुम्ही म्हणाल, व्यवसायात अचानक नुकसान कसं झालं, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्यामागे स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मक ऊर्जा एक मोठं कारण असू शकतं. थोडंसं सावध राहा. आपण आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवासाठी माळा आणतो, फुले आणतो, बाजारातून हार आणतो. तुमची ती भक्तिभाव असेल, पण कधीकधी तुम्ही विचार केला आहे का की हीच माळ, हीच हार तुमच्या विनाशाची हीच फुलं कारण बनू शकते? कारण हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणाल, मी तर मंदिरात पूजा करतो, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होतं? तर ऐका, काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ, फुलं 1-2 दिवस तशीच ठेवतात. शिळी फुले, कोमजलेली माळे, हार तशीच राहतात आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होऊ लागते आणि घरामध्ये पसरू शकते. इथपर्यंत ही देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली होती आणि माळ 2-3 दिवस तसंच हार तसंच राहतो देवाच्या फोटोवर, अनेक दिवस तसेच फोटोवर लटकलेले असतात. रात्री घरी फुले पूर्णपणे सुकलेली असली तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की तीही वाळलेली फुले देवावरची हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकतील. असे बरेच घरे असतील आणि तुम्हाला सुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडे कधी कधी असं होतं, पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटाला कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले गेले आहे की जेव्हा देवाला फुलं अर्पण केली जातात तेव्हा जशी ती फुलं सुकतात तशी ती फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय चूक करतो, ती फुलं तशीच पडून राहतात आणि उचलताना 2-3 फुले तशीच राहतात किंवा काही फुले पोटोवर सुकून गेलेली असतात. ती माळ लटकलेली असते. जिथे कृपा बरसायला हवी होती तिथेच आता ते दुर्भाग्य बनत आहेत. गुरुजी याबद्दल तुम्हाला सतर्क करत आहेत, हे लक्षात ठेवायचं का? तर नाही, ते तुमच्या हातात आहे. तर मंडळी, या 3 गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या तर तुम्ही 1 महिन्यात सकारात्मक बदल घडू लागतील. पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होईल, आरोग्याच्या तक्रारी पूर्ण बंद होतील, कामात यश मिळेल. तर मित्रांनो, हे जे सांगितलेलं आहे ते तुम्ही नित्य नियमाने पाळा आणि तुमच्या कामामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या संपून भरभरून पैसा पाणी घरामध्ये येईल. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.